बातमी आहे नंदुरबारच्या शहादा ते प्रकाशादरम्यान डामरखेडाजवळ गोमाई नदीच्या पुलावरती मोठाले खड्डे पडलेले आहेत त्याची. अर्थातच या खड्ड्यांमुळे हा पूल वाहतुकीसाठी प्रचंड घातक ठरतोय. परिणामी सार्वजनिक बांधकाम विभागानं या पुलाची डागडुजी करण्याचा निर्णय घेतलाय. हा निर्णय जरी घेतला असला तरी 3 महिने उलटलेत, अद्याप पुलाची डागडुजी झालेलीच नाहीये. या पुलावरील वाहतूक पर्यायी मार्गाने वळवण्यात आली आहे. अवजड वाहनांसह एसटीला सुद्धा पर्यायी मार्ग देण्यात आलेला आहे. मात्र प्रवाशांना नाहक वेळ आणि पैसा खर्च करत प्रवास करावा लागतोय. त्यामुळे हा पूल लवकरात लवकर सुरू करावा अशी मागणी जोर धरतीये. तब्बल 3 महिने उलटूनही रस्त्याचं काम, पुलाचं काम हे अर्धवट अवस्थेत आहे, केलेलंच नाहीये आणि त्याचा फटका सर्वसामान्यांना बसतोय.